जुन्नर तालुक्यातील येडगाव येथील राजेंद्र भोर या शेतकऱ्याला फ्लॉवरचे रोप खराब लागल्याने संपूर्ण 1 एकरचा प्लॉट वाया गेला. शेतकऱ्याचे अक्षरशः लाखो रुपयाचे नुकसान झाले. पंचायत समितीचे कृषी अधिकारी, भाजप नेत्या आशाताई बुचके, संतोष नाना खैरे आणि ही संपूर्ण कृषी विभागाची टीम शेतकऱ्याच्या शेतावर पोहोचली. आशाताई बुचके यांनी कृषी अधिकाऱ्यांना खडसावले. त्याचबरोबर ज्या कंपनीने यांना हे बी पुरवलं, रोपं पुरवली, त्या अधिकाऱ्यालाही सुनावले. राज्याचे कृषीमंत्री या संदर्भामध्ये योग्य प्रकारे न्याय घेतील आणि या शेतकऱ्याला आम्ही न्याय मिळवून देणारच, अशा प्रकारची भूमिका आशाताई बुचके यांनी घेतली. आशाताई यांनी पंचायत समितीच्या कृषी अधिकाऱ्यांना आणि संबंधित कंपनीच्या प्रतिनिधीला कशा प्रकारे खडसावले, तुम्हीच ऐका. Bureau report, Vighnahar Times, Yedgaon.
आता काढायला आलाय.
आमच्या पण उमरजला असंच झाले.
काढून दाखवा ना.
सांगा ना तारीख
सांगतो, 13 तारखेला, 13/11ची यांच्या नर्सरी.
नर्सरीवाला कोण आहे? तुम्ही बडे का?
हंडे.
बडे आणि हंडेचं.
उमरजचं आहे.
उमरजचे.
उमरजचे उपसरपंच आहे. असं सांगा ना.
ते असू द्या, आपल्याला आज शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय, असे किती शेतकऱ्यांना तुम्ही दिलंय बियाणं?
ज्यांना दिले ते सगळ्यांना वेगवेगळा प्रॉब्लेम.
सगळ्यांना.
हे काय, हे उमरजचे आहे.
उमरजचं झाले असंच प्रॉब्लेम.
तुम्ही रोप कोणतं बी कोणत्याकडून घेतलं होतं?
आपलं पंकज शिंदे.
त्यांना कळवलं नाही का त्यांना तुम्ही?
ते काय
साहेबांकडे तक्रार केली नाही का तुम्ही? तुमचं पण काम आहे नर्सरीवाल्यांचं, एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झाले, आपण नर्सरी
कंपनीवाले चार वेळा सुद्धा जायला सांगितलं होतं.
जे कंपनीचे प्रतिनिधी कंपनीचे प्रतिनिधी आहेत. मी ज्यावेळेस सुरुवात केली का अशी, त्यांना तेव्हा फोन केलाय का साहेब, असं असं प्रॉब्लेम आहे, 11 दिवस झाले, अजून तो काय माणूस अजून आला नाही. आज येतो, उद्या येतो.
आणि आमचा सुद्धा डेली फोन चालू आहे.
कंपनीचं आहे?
तो टोकीतच आहे.
कुठला आहे तो?
इकडं तरी बाहेर राज्यातला असेल.
बाहेर ते जास्त
नाही नाही.
इथं त्यांचं कोण आहे?
कर्मचारी आहेत ना.
आपले अकोल्याचे आहेत ते.
नाही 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 नाही, इथं कोणी
तेच तेच नेहे नेहे नावाचे आहे ते. त्यांना ह्यांचा फोन आला मला दुपारी, वाणी साहेबांचा फोन आला, त्यांना लगेच फोन केला.
नंबर सांगा त्याचा.
तो कुठं राहतो?
त्याचा नंबर सांगा.
नारायणपूरच असेल ते.
असं किती बी तुम्ही घेतलं होतं?
थोडं घेतो आम्ही पहिल्यांदा.
9822 8232 17.
टोटल शेतकऱ्यांना
तुम्हाला खाऊ काय म्हणायचं?
नाही, दुपारी बोललो ना त्यांची.
तुमचं बोलणं झालं ना?
हा, दुपारी बोललो.
बोलणं करून काय केलं त्यांनी?
त्याला बोलवायला पाहिजे.
त्यांना सांगितलं मी की तुम्ही तात्काळ, आता मी तिकडे होतो ना आपल्या कृषी विज्ञान केंद्राला. हा, नेहे नेहे.
हॅलो, आशाताई बुचके बोलतेय.
तुम्हाला आमच्या कृषी अधिकारी बुधवंतनी दुपारी फोन केला होता. इथे तुम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांना जे बियाणं दिलं आहे त्याच्यामुळे त्यांच्या मालाचं नुकसान झालेलं आहे, याबाबत तुम्ही रिपोर्ट केलाय का? हे तुमच्या वेळेवर नाही चालत. इथे आता बुधवंतनी जसं सांगितलं, त्यांना मी मगाशीच म्हटलं शेतकरी महत्त्वाचा आहे, कार्यक्रम होतात जातात. इथे कळल्याबरोबर धावून आला तरच खऱ्या अर्थाने तुम्ही शेतकऱ्यांसाठी काम करताय असं आम्हाला वाटेल.
मी त्यांना 29 तारखेला फोन केला होता पहिला.
किती शेतकरी
नाही नाही, इथे आता आमचे स्टेटचे आणि जिल्हा परिषदेचे दोन्ही अधिकारी मी
इथं मामा कोणी कोणी बियाणं घेतले?
एक अजून कोण?
दोन्हीकडचे बोलवले आहेत. बुधवंतला पण बोलवलं आणि भोसलेच्या ऐवजी जाधव आले.
हे
मी इथे आता कृषी आयुक्त सूरज मांढरेंना सांगणार आहे, हे असलं काही
बोला.
गायवाल्यांना कापायला लावली, फार दिली कापायला.
शेतकऱ्यांबरोबर घडणं आणि त्या बिचाऱ्याची सगळी मेहनत, त्याचं सगळं नुकसान, याच्याबाबत तुम्ही गांभीर्याने घेतलं पाहिजे.
ताई, सगळ्या शेतकऱ्यांचंच झाले या बियाची.
29 तारखेला केलं फोन, पाठवलं त्यांना असं असं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट जरा. तुम्ही मला सांगा, गांभीर्याने घेतलं म्हणजे नेमकं काय केलं? कधी कळवलं ना?
29 तारखेपासून त्यांना फोटो पण टाकले होते.
मग तुमचा दुसरा प्रतिनिधी नाही का?
29 तारखेपासून तुम्हाला कळवतात. आज तारीख किती आहे माहिती आहे का?
8.
11 दिवस झाले.
हा,
11 दिवस.
29 तारखेला तुम्हाला कळवलंय. आज तारीख किती आहे माहिती आहे का?
सगळे दिले ते, सगळं झालं ते.
घेतलं म्हणून ते.
दुसरा प्रतिनिधी पाठवा ना तुमचा.
अहो तुमचे प्रतिनिधी नाही का? तुम्ही एकटंच चालवता का? हा,
तुमचा मेन साहेब कोणत्याशी बोलावं लागेल?
तुमचे साहेब कोण आहेत? अहमदाबादला बसतात. म्हणजे अहमदाबादला बसून इथल्या शेतकऱ्यांना टोपी लावायची. हा, मी तुमची तक्रार करणार,
उद्याच कृषी मंत्री आहेच आहे उद्या.
मी तुमची तक्रार करणार उद्या.
ना ना, त्यांचं म्हणणं असं आहे की हवामान खराब असल्यामुळे प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे ना, नाही हवामान खराब असेल तर साहेबांनी तर त्याची हे करावी.
नाही नाही, तुम्ही काय सांगितलं शेतकऱ्यांना की हवामानामुळे असं झालं, बरोबर?
वाणी साहेब पण दुसरं आमच्या वराठीला नाही ना काही.
त्यांच्याकडून सल्ला आला का यांनी त्याचं हे द्या ना आपण.
शेतकऱ्याचं काय त्याच्यामध्ये, शेतकऱ्याचा काय दोष?
एक प्रकारची नैसर्गिक आपत्ती आहे ना साहेब ही.
शेतकऱ्याचं काय? नैसर्गिक आपत्ती तुम्ही म्हणाल, परंतु त्याच्यासाठी, त्या शेतकऱ्यासाठी आणि त्याचं झालेलं नुकसान याच्यासाठी तुम्ही तातडीने धाव घेणं गरजेचं होतं. ते तुम्ही काय केलं नाही.
मग विमे
तुमचा मालक सुद्धा, त्याला सुद्धा वाटलं नाही की आपण अहमदाबादला बसून इथे बिझनेस करतो आहोत महाराष्ट्रामध्ये. हा,
नाही नाही, मग या बेनीचे तुम्ही प्लॉट टेस्टिंग घेतली नव्हती का?
टेस्टिंग करतो.
ह्या हवामानात ते येतं का नाही येतं ते?
तुम्ही आमच्या डायरेक्टरांचं असं म्हणणं आहे की जेव्हा आपण एखादा प्लॉट, एखादं बियाणं नवीन आणतो, त्याला आपण टेस्ट करतो ना, एखाद्या प्लॉटवर लावतो, त्याचं त्या हवामानात चालेल का नाही चालेल.
ते ह्या हवामानात येत नाही.
केव्हीके मध्ये सुद्धा अशाच पद्धतीने पहिलं केलं जातं प्रक्रिया आणि मगच दिलं जातं. मार्केटमध्ये कधी येतो? ट्रायल बेसवर पहिलं झालं पाहिजे ना.
किती बी विकलंय तुम्ही? ते नका सांगू त्याचं काय काय.
तुमचं बाकी काही ऐकायला आमच्याकडे वेळ नाही, तुम्हाला इथे यायला वेळ नाही, आम्हाला तुम्हाला ऐकायला वेळ नाही. तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तर उद्या सकाळी तातडीने तुम्ही इथे आलं पाहिजे. आणि या ज्या शेतकऱ्यांना जितकं बियाणं तुम्ही विकलंय, किती बियाणं विकलंय?
हॅलो बाळू.
नाही नाही, एक नाही, इथे आलेत सगळे शेतकरी.
सगळे सगळे फेल.
मी आता सूरज मांढरेजींना पण पाठवणार आहे फोटो सगळे. आलं का लक्षात? आयुक्तांना पण पाठवलं आणि मंत्र्यांशी पण बोलणार. कोकाटे सुद्धा माझे सहयोगी आहेत आणि आज नाही, आम्ही एकामेकाला गेली 30-35 वर्ष ओळखतो आणि ते सुद्धा इथेच आहे परवा कार्यक्रमाला, उद्याच. कळलं का? काय हो?
उद्या सकाळी व्हिजिट करतो मी त्यांची तातडीने.
तुम्ही आणि
किती वाजता येणार ते सांगा.
मी साधारणतः 11:30 11:45 पर्यंत पोहोचतोय.
नाही नाही, एवढा उशिरा नाही, 10 वाजता इथे यायचं.
त्यावेळेस मंत्री आहे तिथे.
कारण मंत्री येणार आहेत, त्याच्या आधी तुमचा कार्यक्रम झाला पाहिजे, नाहीतर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने घ्यावं लागेल.
ठीक आहे ताई, येऊन जातो मी लवकर.
मग 9 वाजता आमचे बुधवंत म्हणतायत, ते 9 वाजता आले तरच उपयोग होणार आहे. तोपर्यंत मंत्री आल्यानंतर गोंधळ होईल आणि लोक हे सगळे शेतकरी जमलेत ना, 200 शेतकरी इथे जमलेत, ते तिथं गोंधळ घालतील आणि मग तुमचं काय होईल? आणि त्यांच्या पुढे मी असणार.
लवकर येऊन जातो.
या 9 वाजता. पण येताना एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही नेमकं काय करणार आहात, तुमच्या मालकाशी आज बोलून घ्या आणि त्याची जे काही ठरवायचं असेल, जे काही तुम्हाला वाटतं की आपण काय काय करू शकतो आणि कसं शेतकऱ्याला न्याय देऊ शकतो त्या शेतकऱ्यांना, आणि त्या तुमचं मस्टर पण आणा, कारण तुम्ही किती माल विकला हे आम्हाला चौकशी करायला लावू नका, ते तुम्ही तुमच्या तयारीनिशी या. ठीक आहे? आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांना मला न्याय द्यायचा आहे. तुम्ही कसं देणार नाही, आम्ही कसं मिळवणार ते आम्हाला माहिती आहे. आम्ही गेली 35 वर्ष हाच व्यवसाय करतोय की अन्याय झाला शेतकऱ्यावर का आम्ही असतोच त्यांच्या पाठीशी. त्यामुळे तयारीने या, सबब नाही. ओके?
Okay okay.
आता आपण काय करणार साहेब याची?
तुझा नंबर सेव्ह कर.
आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर अजून काही लोक असतील तर तुम्ही सगळ्या पावत्या दिल्या का? त्या सगळ्या पावत्या सहित ते शेतकरी यादी करा आणि शेतकऱ्यांना पंचायत समितीमध्ये तक्रार करायला लावा. त्याच्यामध्ये सोबत त्यांना लिहायला सांगा की हे
नाही नाही, थांबा जरा, व्यवस्थित सांगा. जाधव, तुम्ही पण उभे राहा, तुमचा पण पार्ट आहे.
हो.
हा.
तुम्ही पण या ना, तुम्ही ओतूरचे आहे ना?
इकडंच आहे अजून येडगावला.
सर, तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं, इथं आशाताई आलेत, नाना आलेत, प्रश्न मार्गी कसा लागेल, शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल, न्याय मिळेल का?
आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे सदर कंपनीचा जो जबाबदार माणूस आहे श्री नेने नेहे, तर ते उद्या 9 वाजता इथे येतील. त्यांच्या स्तरावर अगोदर पाहणी करतील, ते त्यांच्या वरिष्ठांशी बोलतील आणि त्यांनी जे काही नुकसान झालेलं आहे, जे काही हेरिसिनेस आलेलं आहे, प्रत्येक प्रत्येक गड्ड्याला वर आता विविध रंगाचं तूर यायला लागलेले आहेत, तर ते त्यांच्या वरिष्ठाच्या कानावर घालतील. त्यांच्या लेवलला जर हा प्रश्न परस्पर शेतकरी आणि कंपनी म्हटला तर आमचा काही रोल नाही आपला राहणार, कारण शेतकऱ्याचं समाधान होणं शेवटी महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांचं समाधान झालं तर काहीच अडचण नाही आणि जर शेतकऱ्यांचं त्यांचे उद्या नाही म्हणजे नाही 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 नाही.
समाधानाची व्याख्या काय म्हणजे बाबा? निसर्गाची अवकृपा?
आता समजा कंपनीवाला मला निसर्गाची अवकृपा म्हणून काय शेतकऱ्याचं समाधान होणार आहे का? नाही.
काय समाधान?
शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे आणि त्यांना वाटलं की हा बाबा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तर ते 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 जे काय भरपाई वगैरे त्यांना देतील, ते जर त्यांना मान्य असेल तर त्यांचं समाधान झालं असं म्हणायचं. त्यांना जर समाधान नाही झालं तर ते आपल्याकडे रितसर शासनाकडे त्यांनी बियाणे आपलं रोपे खरेदीची पावती, त्यांचा सातबारा आणि अर्ज किंवा त्यांच्या शेतामध्ये काय झालेलं आहे असं लिहून त्यांनी आपल्याकडे द्यावं. त्यांच्यासारखे जर अनेक शेतकरी असतील तर जर त्यांनी एकाच वेळेस जर आपल्याकडे तक्रारी आल्या तर आपल्याला आपली जी समिती आहे, माननीय उपविभागीय कृषी अधिकारी ह्या तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष आहेत, तालुका कृषी अधिकारी, कृषी अधिकारी पंचायत समिती आणि विद्यापीठचे शास्त्रज्ञ, ही आपली एक समिती आहे. ती समिती ह्यांच्या नंतर फील्डवर जाईल, शेतावर जाईल, सर्व पिकाची पाहणी करेल आणि कशामुळे हा दोष झालेला आहे नेमका, त्याच्यामध्ये कंपनी चूक आहे का इतर काही गोष्टी आहेत, ह्याचा पंचनामा तयार करून ते शेतकऱ्यांना देतील. आणि जर ह्याच्यामध्ये कंपनीची चूक आढळून आली तर आम्ही त्या कंपनीवर कारवाई करण्याचा प्रस्ताव माननीय आयुक्तालय येथे पाठवू.
मुळात बुधवंत तुम्ही म्हणताय त्याच्याशी मी सहमत नाहीये की त्या स्वतः त्याने काय सांगितलं नेनेने की गेली 4 वर्ष ते लोक 3-4 वर्ष हे बियाणं या ठिकाणी शेतकऱ्यांना वितरित करतायत, बरोबर? आणि मग 4 वर्ष त्याने बियाणं दिलंय आणि 4 वर्ष त्याने नफा कमवलाय. या वर्षी जर तो शेतकऱ्या निसर्गावर टाकायला लागला किंवा तो कारण सांगायला लागला तर ते कारण मान्य नाही. शेतकऱ्याला एकरी जो खर्च झालाय, त्याचं जे नुकसान झालंय, त्याच्या मोबदल्यात त्याला किती फायदा जास्तीत जास्त मिळवून देऊ शकतो? कारण तुमची समिती आणि हे आम्ही गेली 22 वर्ष पाहतोय, त्याच्यात शेतकरी भरसटले जाणार. त्यामुळे आपल्याला नियम असा ठेवायचा आहे की तातडीने आयुक्तांकडे रिपोर्ट करायचा आहे की किती माल आणि कसं. आयुक्तांसोबत मी बैठक लावणार लगेच आणि उद्याच मंत्र्यांना देखील पत्र देणार की असं असं घडलेलं आहे, तातडीने या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
तुमची समिती बिमिती आणि तुमचे ते महिनाभर चालणारा राडा नको आम्हाला. त्या समित्या काही देत नाही, ते त्यांना सामील असतात. आणि हा मालक जो आहे तो गुजरातमधला आहे. त्याने काय सांगितलं, त्याचा मालक कुठे बसतोय?
अहमदाबाद.
अहमदाबादला. मग कंपनी चालवणारा जर तिकडे अहमदाबादला बसून इथं आमच्या शेतकऱ्यांना टोपी लावत असेल तर चालणार नाही. त्याला इथे येऊन आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा लागेल. तो म्हणजे त्यांचा झालेला खर्च, त्यांचं झालेली मेहनत, त्यांना दिलासा मिळाला पाहिजे. आलं का लक्षात? समित्या बिमित्या मान्य नाही. जमतंय का?
विषय असा आहे साहेब,
कारण 4 वर्ष त्यांनी नफा केला की नाही, मग 1 वर्ष त्याला भोगू दे की.
नाही केला
एक वेळेला कंपनीवाल्याला झळ बसली तर कुठे काय होतंय, पण आमच्या शेतकऱ्याला का
नाही, आपण तर द्याच म्हणलो.
साहेब ते एकाच झालं असतं तर आपण मान्य केलं असतं.
हो.
तर सर्रास लॉट तसाच आहे.
सर सकट जर
शेतकऱ्यांनी खर्च करायचा तो केला, मेहनत करायची पूर्ण केली, त्याला लागणारं भांडवल, त्याला लागणारा खर्च, त्याची मेहनत आज सगळे फ्लॉवर काढायला आलेली आहे.
हो.
आणि आज ह्या स्टेपला जाऊन शेतकऱ्याला जर हे सहन करावं लागत असेल तर त्या शेतकऱ्याला काय केलं पाहिजे? आता ठीक ते म्हटले हवामानाचा हा दोष आहे, मग त्यावेळेस या हवामानात हे पीक येत नाही, त्यावेळेस त्यांनी टेस्टिंग केलं नव्हतं का त्याचं?
सुटेबल आहे. नाही ना ना कंपनीला काही म्हणतील, आपलं त्यांच्याशी हे नाही आपले.
त्या मी सांग, माझं मान्यता माझं माझं
नाही नाही, त्याच्या पलीकडे पुढे जाऊन सांगते की हा माल जर मार्केटमध्ये गेलाच गेलाच समजा, आणि समजा काही लोकांनी विकायचा प्रयत्न केला, घेणार आणि घेतला पण, आणि त्याच्यापासून त्या खाणाऱ्याला सुद्धा काही घडलं तर त्याला फूड अँड पॉइझन कोण त्याला जबाबदार?
हा.
म्हणजे दोन्ही बाजूनी शेतकरी अडचणीत ना.
हे आता ते ताई म्हणतात ते तर महत्वाचंच आहे. खाण्यापासून याच्यापासून काय होणार आहे? आजपासून आपण शेवटी या जुन्नर तालुका तुम्हाला पाहिलेलं आहे की एक जर
पहिलं त्याचं टेस्ट झालं पाहिजे.
कॅन्सर नाही.
कॅन्सर सगळ्यात जास्त पेशंट आपल्या इथे सापडतात आणि त्यात असं जर शेतकऱ्याचं होणार असेल तर नुसतं आम्ही ते कंपनी मालक बियाणेवाला नुसतं नाही तर शासनाने सुद्धा याच्यावर आणि एक प्रकारची नैसर्गिक आपत्तीचे नाही तर त्यांचं म्हणणं आहे हवामानामुळं असं झालं, तर याच्यात तुम्ही जे आपले विमे उतरवलेत त्याच्यात त्यांना यांना अशा लोकांना बसवलं पाहिजे तुम्ही आणि त्यांना घेतलं पाहिजे ना. शासनाने याची दखल घेतली पाहिजे, विमे दिले पाहिजेत. उद्या आपण मंत्रिमंडळ हो जर या हवामानात आता तो उद्या अंग काढून त्याला पण त्याच्यात तुम्ही घेतलं पाहिजे.
दिले नाही पाहिजे, द्यायला भाग पाडलं पाहिजे कंपनीला.
हे जर तुला माहीत होतं तर हे बियाणं तू विकायला पाहिजे नव्हतं, शेतकऱ्यांची फसवणूक करायला नव्हती पाहिजे.
नाही, ते असून आता कंपनी म्हटली, कंपनी साहेबांनी सांगितलं बुवा हे लिस्ट दिली, औषधं सोडा, हे खतं सोडा, ते सुद्धा सोडली.
ते सगळं त्यांनी
म्हणून सुद्धा हा प्रॉब्लेम येत असेल, विशेष नाही ना.
म्हणजे खर्च शेतकऱ्याचा खर्च वाढत
हा,
म्हणजे बाळ आजारी पडल्यावर जसं बाळाला डॉक्टरकडे नेऊन डॉक्टर सांगेल ते
गेला.
तुम्ही म्हटले त्या, हा तसं केलं केलंय ना.
औषधं देतो, तसं शेतकऱ्याने सुद्धा त्याला केलं की सगळं
ट्रीटमेंट
दिले
ट्रीटमेंट केलं की,
सगळी ट्रीटमेंट दिली.
नाही, दिले.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं टोटल.
मग त्या ट्रीटमेंटचे पैसे पण फुकट गेले की नाही गेले?
हा, आज 15,000 रुपयाचा खर्च तो वाया गेलाय.
फोटो पण पाठवले आणि नंतर तो म्हटलं असं असं करा, मग लगेच इमर्जन्सी लगेच त्या दिवशी.
तुम्ही आता फक्त तुमच्याकडून जे काही लॉट गेलेले ते लॉट
पत्ता तयार करा आणि कोणते कोणते
तुम्ही आता
ची यादी
शेतकरी आहेत ते बघा.
यांना पत्र देणार
तयार करा, ते शेतकऱ्यांना सांगा, जर त्यांचा असा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी तक्रारी दाखल
चला चहा भरून ठेवा.
नाही नाही, तो
करा,
नाही नाही
ऐका ना, दोन पत्र बनवायची,
बरोबर? म्हणजे मग एका जास्त असेल तर हे होईल.
एक
एक पंचायत समिती कृषी अधिकारी आणि एक स्टेटचे भोसले साहेब आहेत आपले,
हां,
महाराष्ट्र.
ते आता जाधव इथे आहेत.
एवढं मोजकच बोल लय.
नाही एकच दिलं तरी त्या हरकत नाही, दोन दोन नको काय.
ऐका ना, पण मार्क तर करावा लागेल ना,
नाही नाही असू दे की आता हे आम्ही दोघं आलो काय, एक एक जण आला काय, काय
दोघांनाही मार्क केलं पाहिजे. तर कसं आहे की पंचायत समिती म्हणजे आपण
नाही
तुम्ही करतो.
जिल्हा परिषद लेवलवर बघू, पण आयुक्तांना पण मला द्यायचं, तर तुम्ही दोन्ही इथे जबाबदार व्यक्ती आहात,
आशाताई बुचके, तुम्ही इथे आलात, आमचा प्रश्न समजून घेतला, आम्ही खूप खूप
चालेल.
तुम्ही दोघांनी पाहिलंय तर तुम्हाला सोडणार नाही त्याच्यातून, तुम्ही त्याच्यात आहात.
आभारी आहे. ताई, आमची चूक झाली, तुम्ही आमदार पाहिजे.
नाही आहेच की आता आपण सदस्य सचिव म्हणलं तर आपलीच आपण आहेच की आपण 24 तास.
आणि कसं आहे ते छोटं असतं, थोडक्यात पूर्ण खर्च असता त्या पण मान्य केला असतं, परंतु आता ते तेवढं फार काढायला पीक आले.
नाही ऍक्च्युअली ह्यांनी त्यांना दोनदा तीनदा फोन केलाय पण ते आले नाहीत.
नाही नाही, 29 तारखेपासून.
यांनी एक चूक केली त्यावेळेस तुम्हाला कळवायला पाहिजे होतं ना.
हा हा आता हा
आपले लोक शेतकरी हे पण चूक करतात, त्यावेळेस तुम्हाला
अहो, साहेब म्हणले मला
फोन केला
पत्र दिलं
2-3 दिवस मी बिझी आहे, मला यायला जमणार नाही.
मला पाहिजे होतं.
कोणते साहेब?
हा म्हणजे उद्याच.
आता ताई म्हणले म्हणून ते आले, हे सगळेच साहेब म्हणले.
नाही नाही नाही, अहो
केवीकेचा कामच आहे.
हो,
केविकेचा कार्यक्रम आहे, आपलं स्टॉल आहे, प्रदर्शन आहे, म्हणून आम्ही तिथे तयारी करत होतो.
अहो फॅक्ट आहे, साहेबांचं रेकॉर्डिंग आहे. हो, 2-3 दिवस मला वेळ नाही म्हणले
नाही नाही नाही, असं नाही चालायचं. मुळात मी तुम्हाला मगाशी काय म्हटलं, केव्हीके बीव्हीके कारण सबब नाही.
अहो मी कुठं काय म्हणलं ताई, तुमचा फोन आला की मी आलो, विषय तो नाही, विषय डायव्हर्ट करू
मग तुम्हाला वेळ नव्हता, मी जिल्ह्याच्या कृषी
साहेब.
नका.
अधिकाऱ्याला बोलवलं असतं की.
तुम्ही म्हणाले साहेब, तुमचं रेकॉर्डिंग आहे हां की मी 2-3 दिवस बिझी आहे.
मी म्हणालो याचा अर्थ आलो नाही असं नाही.
येतो म्हटले, येतो
हा
हा, पण कधी येतो म्हणले?
उद्या.
मी अगोदर काय म्हणलो ऐका, मी अगोदर काय म्हणलो की कंपनी प्रतिनिधी उद्या 11 वाजता इथं 100% येणार म्हणजे येणार.
2-3 दिवस मी बिझी आहे
त्यांना लगेच ताई मला फोन केला, म्हणलं तुम्हाला तो आता काय म्हणतोय बघा ना, मला लगेच फोन करून सांगा काय
साहेब. 1 एकर प्लॉट आहे बुधवान साहेब,
तुम्ही
म्हणतोय.
बुधवान साहेब.
शेतकरी आहात का?
अहो ताई मी शेतकरीच आहे, हाडाचा शेतकरी.
हा, मग हाडाचा शेतकरी असं उत्तर देऊ शकतो का?
काय म्हणलो तुम्हाला सांगा, मी म्हणलं मला लगेच फोन करून सांगा तो काय म्हणला तो.
येतो म्हटले.
हातातलं काम सोडून मंत्री येतील ते बघू नंतर, मंत्र्याला इथे घेऊन आलो असतो.
तसं नाही ताई, ती पण जबाबदारी
आणि मंत्री येणार आहे एवढं लक्षात ठेवा, मंत्री येणार आहे शेतावर म्हणलं तरी मी उद्या आणू
आमच्याकडेच आहे, ती करावं लागतं. नाही उद्या उद्या
साहेब, आपण त्यांना इथे पण आणू शकू
शकते. हा,
आणि तुम्ही काही करू शकता, मी कुठं काय म्हणलंय का?
साहेब. फॅक्ट आहे ना साहेब, हे फॅक्ट आहे.
नाही नाही, अहो तो शेतकरीच आहे,
नाही नाही शेतकरी आहे ना.
आहे ना, मग मी कुठं आता मी कुठं काय म्हणतोय ताई, तिथं पण माझं काम होतं.
आमच्याबरोबर काम केलेलं आहे, आम्हाला माहिती आहे की कृषी मंत्र्याला सांगितलं की चला तिथे बघायला त्यांची परिस्थिती, ते
कृषी मंत्री ते शेतकरीच आहेत ना.
हा.
यावं लागेल, लोकांचे प्रतिनिधी आहे.
हा कोकाटे साहेब हेच आहेत ना. हा
आशाताई बुचके, तुम्ही इथं आलात, धन्यवाद. आणि आमचं म्हणणं ऐकून घेतलं. चूक झाली आमची, तुम्हालाच आमदार करायला पाहिजे नव्हतं, पण आमची चूक झाली.
तसं काही नाही ताई, पण आता ऐका ना, आधी पहिला तुमचा प्रश्न सुटू द्या, कारण
इथं आल्याबद्दल धन्यवाद तुमचं.
आणि मग
शेतकऱ्याला किती नाही नाही, पण एवढं सगळं मेहनत करता महिला आमच्या,
तो तर तुम्ही सोडवणारच आहे, <laughs> तो तर तुम्ही सोडवणारच आहे, प्रयत्न करणार. करतो ना, काय आता दिवसभर उन्हात कष्ट करायचे, आम्हाला पण किती त्रास आहे का नाही?
कष्ट करतात.
एवढा एकरभर प्लॉट गेले आमचे, नुकसान किती
ऊन वारा पाऊस काय दे,
तुमचे किती आहे?
झाली, आम्हाला पण कसं वाटतं, हळहळ वाटते की नाही?
नाही थोडंसं आहे ना कंपनीवाल्यांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
हा हा,
कंपनीवाल्यांवर यांचा कंट्रोलिंग पाहिजे,
हा आणि कृषी विभागाचा त्याच्यावर कंट्रोल पाहिजे.
नाही त्यांनी त्यांनी सांगायला
नाही नाही,
कृषी विभागाचा
पाहिजे नव्हतं ह्या
आपली चूक आहे ना,
कंट्रोल.
हवामानामध्ये हे पीक हे लावू नका तुम्ही व्हरायटी.
कृषी विभागाला आपण कळवायला पाहतो त्याच वेळेस.
हा.
नाही नाही, काय झालं ते मला त्याला मी फोन केला सकाळी 9, 8:45 9ला. म्हटलं साहेब मी आता फ्लावर छोटे छोटे कांदे काढणार आहे, तुम्ही या. नाही नाही, माझी बाहेर आहे आणि मी वेळ नाही. त्याला फोनच नाही उचलला. मग वाणी साहेब आले त्यांनी उचलला.
आणि हे नाही, आम्ही आताही काही म्हटलं नसतो, पण पूर्वी सुद्धा आमचा एक प्लॉट असाच झाला.
नाही, नाही, साहेबांचा फोन उचलला त्यांनी.
हा, मी लगेच
मग उचलत नाही आज.
तो 2 एकरचा प्लॉट गेल्या वर्षी सुद्धा आहे ना, या टायमिंगला अशीच परिस्थिती झाली.
नाही
तर काय शेतकरी मरायचं किती? गेल्या वर्षी टोमॅटोचं
आता मला एक सांगा साहेब, आता हे कांदे मार्केटला पाठवायचे का नाही पाठवायचे कोण ठरवतं?
नाही नाही नाही, आता ऐका, आता
आणि हे पाठवून काय काय करणार आहे?
घेणारच नाही कोणी.
घेणारच नाही कोणी.
अहो, हे बदल्याच्या भावात पण
हा.
समित नाही नाही नाही, ऐका, आता ह्यांचं निरीक्षण
नाही, नाही, तसं
नाही नाही, तसं नाही म्हणत आहे मी.
घेतल्याशिवाय
पाठवून खाणाऱ्याला काय झालं तर त्याची जबाबदारी कोणाची?
खाणाऱ्याला काय झालं तर काय?
हा, ते बरोबर आहे.
माझं म्हणणंच ते उद्देश आहे.
रेट पण कमीच मिळणार आहे, त्यात काय शंका नाही, जाणारच नाही,
ते रेटचं जाऊ द्या,
बुधवंतनी पण
नाही नाही, रेटचं नाही.
झाल्यापासून काय
जाणारच नाही.
ते खाल्ल्यानंतर आधीच फ्लावरला किती घाबरतात लोक.
हो, सगळे लोक घाबरतात. कोबी फ्लॉवर कोणी खायला मागत नाही.
फ्लावरला फ्लावर कोबी खायला कोणी मागत नाही, इतके औषधं आहेत.
नाही, लॅब टेस्टला पाठवतील ना. मी उद्या मी सांगते आता मांडे साहेबांची, मी लगेच बोलणार त्यांना. फोटो पाठवते की आता सगळं त्यांना ते शूटिंगच पाठवते की तुमच्या राज्यात बघा कसं घडतंय.
द्या बरं, उचलतात का पाहू.
नाही उचलतील, उचललं काय त्यांचं.
नाही आता.
तेच मांढरे साहेबच आलेत ना?
हा, सूरज मांढरे.
समजा आपलं आता आपण शेती करतोय आम्ही, ही जी पॉलिफेड खतं निघलेत आत्ता, सगळेच पॉलिफेड वापरतात, याची गॅरंटेड काय आहे?
सगळे इम्पॉर्टंट
याच्यामध्ये आहेत का ते कंटेंट्स आहेत का?
ते जर
असतात ना, आपण त्याचे नमुने काढत असतो.
हेच समजा नाही नाही, पण हे जर चेकिंग करायचं असेल तर कुठं कशा पद्धतीने करावं लागेल?
हा,
ते करतात साहेब.
आम्ही तर करत असतो. आणि समजा तुम्हाला जर एखाद्या ह्याच्यामध्ये शंका आली की तुम्ही जरी आम्हाला सांगितलं की साहेब आम्ही जरा ही खतं वापरतोय पण आम्हाला काहीतरी डाऊट येतोय, असं जरी तुम्हाला वाटलं तरी आम्हाला तुम्ही सांगितलं तर आम्ही त्या संबंधित दुकानात जाऊन त्याचे नमुने काढत असतो.
काय आलं, हजार कंपन्या झाल्या, त्याच कंपनीचं 1261, त्याच कंपनीचं 19 19 आणि
नाही, कंपनी भरपूर आहे.
सगळं तेच
बरोबर बरोबर.
ते 4 13 40 13 तेच तेच सगळं काय चाललंय नेमकी काय कळत नाही.
आणि ते युरिया मिक्स, बाकी काही कळतच नाही,
कंट्रोल कोणाचं आहे काय काय कळत नाही काय.
रिझल्ट काय येत नाही.
हा बरोबर मागलंय ना.
रिझल्टच नाही.
महाग आहे.
हा.
पहिलं नव्हतं पण असं, पहिलं नव्हतं असं.
25 किलोचे गोण आता रेट वाढले त्यांचे सगळेच.
आता एवढे ह्या हल्ली ह्या 4-5 वर्षात हे जास्त घडायला लागले.
पहिले आले की तिला बघा उचलतात.
पद्धतीने.
पण उद्या जर ताईंनी यांना कृषी मंत्र्यांना जर भेट घालून दिली ही प्रेझेंट दाखवून, तर उद्याच निकाल लागेल.
त्यांनी निवेदन घेऊन आणि कांदे घेऊन यायचे बरोबर.
हो, येत आहे ना.
आणि सकाळी तर तुम्ही समजा तुम्ही सकाळी तुम्हाला तिकडे हे
नाही नाही, उद्या सकाळी कंपनीला इथे येऊ द्या 9 वाजता. त्यांचं ह्यांचं
नाही नाही, ते येतील, पण हे बाकीचे लोक तुमचे पाठवा ना इथं तुमच्याबरोबर.
नाही, मी जिल्ह्याचं बोलून घेते.
जिल्ह्याच आता आपलं समितीला बोलावं लागलं ना ना असं आहे म्हणतो समितीला.
हो, नाही नाही, तो
जिल्ह्याचाच कृषी अधिकारी पाठवायला सांगणार मांढरेंना मी.
हो ना, मग तेच सांगतोय मी.
कोण आहे आता जिल्हा?
मी म्हणेन की बुधवंतला खूप काम आहे, जरा जिल्ह्याचे पाठवा.
आता शिरसाट साहेब आहेत, शिरसाट साहेब आहेत समितीचे अध्यक्ष.
शिरसाट साहेब आले.
तर मी काय माझं काय मत आहे ऐका की 9 वाजता ह्यांची कंपनीचं अगोदर बोलणं होऊ द्या. सकाळी तो येणारच, बरोबर आहे का नाही?
अहो तो बिचारा शेतकरी काय बोलणार, त्याच्याकडे त्याच्यावर नका
त्याला आपले लोक पाहिजेत ना.
अहो, आम्ही तर आहेच की ना ना अहो,
अवलंबून राहू.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही जरी उद्या समजा सकाळी तुम्हाला तिथं मंत्री मोदी लोक, बाकीचे खालचे लोक तुमचे दोन तीन तिथे असू दे ना, त्या आल्यावर त्याने
उद्या आहे ना.
नाही नाही, ते करू आपण व्यवस्था.
नको उडवडी उत्तर देऊन त्याला पळून जायला.
नाही नाही, त्यांनी तिकडं काय म्हणू द्या ना, त्यांनी लाख म्हणू द्या, ना करू द्या, काय म्हणू द्या, अगोदर ह्यांचं आणि त्यांचं बोलणं होतं असं माझं मत आहे. आणि उद्या लगेच मी साहेबांना फोन करून परवा दिवशी ह्यांच्या रितसर जी कमिटी आपली ती आणून इथं पंचनामा करून घेऊन लगेच, काहीच विषय नाही असं मत आहे.
हो चालेल ना. आता तुम्ही
पण कृषी मंत्र्यांना निवेदन आणि हे फ्लॉवर जर दाखवली तर इमिजिएट ॲक्शन होऊ शकते.
दाखवणार ना आपण उद्या एक कांदे तुम्ही निवेदन बनवा, एक त्यांच्या नावाने यांना पण द्या, एक नाव निवेदन मंत्र्यांच्या नावाने पण बनवा.
दाखव ना.
असं असं एवढे शेतकरी असं असं बियाणे घेतले, आमचं काढलेला एवढा एवढा खर्च आहे, आज परिस्थिती असं आहे.
आता सध्या साधारण किती शेतकरी समोर आलेले वाटतं तुम्हाला?
तीन चार आले.
हो, किती जण आहेत? 5-7 जण आहेत.
कोणते? नाही नाही, फ्लावर तिघ जण
तुम्ही आहेत तिघ जण.
आहेत ना? बस मला भात शिजलेला पाहिलं काही पुरा भात खावा लागत नाही, शीत बघायचंय.
हे पण एक शेतकरी हा भेटेल ना, हे दोन शेतकरी.
ते त्यांच्या रेकॉर्डला भेटेल ना, आपण त्यांची चौकशी लावू ना. त्यामुळे जेवढे तुम्ही आता 3-4 जण तुम्ही एक पत्र तयार करा आणि खाली सह्या करून द्या, तुम्ही किती घेतलं ते सांगा आणि तुम्ही त्याच्यात मेन्शन करा की त्यांनी सांगितल्याप्रमाणे 29 पासून आम्ही जे औषधं जे काही खतं सांगतायत ते टाकून सुद्धा काही उपयोग झाला नाही, ते पण त्यात मेन्शन करा.
आणि गेले गेले 5-7 वर्षात हवामान असं चेंज होतेच ना, थंडीत मध्ये आभाळ येतं, ह्याच वर्षी आला असं काही नाही आहे. इथं आता आपण 7-8 वर्ष पाहतो द्राक्षवाले याच्यातून त्रास झाले.
ते काय म्हणतील ना, त्यांचं काय तुम्ही नाही मग हा ते आपली समिती आली रितसर.
हा, मग ते तुम्ही आता तुम्ही हे करून त्यांना हे करायचं. आणि माझं याच्या पलीकडचं म्हणणं आहे की हा एक नैसर्गिक आपत्तीच आहे ना, एक प्रकारच्या हवामानाचं मान्य.
पहिलं तुम्हाला लिहायला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.